नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. शेतकरी मित्र हो, आता फक्त farmer id म्हणजे शेतकरी ओळखपत्र क्रमांक, तर शेतकऱ्यांसाठी कृषी विभागामार्फत एक महत्त्वपूर्ण निर्णय घेण्यात आलेला आहे. संदर्भातील ही महत्त्वाची अपडेट चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात जाणून घेऊयात. पण तत्पूर्वी चॅनलवरती मात्र मित्र हो पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ व नवनवीन अपडेट सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर आता या प्रसिद्धी पत्रकामध्ये नेमकं काय म्हटलेलं आहे हे पहा. महाडीबीटी पोर्टलवर अर्ज सादर करताना शेतकऱ्यांचा farmer id घेतल्यामुळे farmer id नुसार शेतकऱ्यांचे नाव, जिल्हा, तालुका, गाव, सर्वे नंबर, गट नंबर, एकूण क्षेत्र जे काही तुमचं हेक्टरमध्ये क्षेत्र आहे ते क्षेत्र ही माहिती उपलब्ध होते. त्यामुळे कागदपत्रांची छाननी करताना शेतकऱ्यांचा सातबारा 8अ व आधार कार्डची प्रत ही कागदपत्रे अपलोड करण्याची आवश्यकता नाही. त्यामुळे सदर कागदपत्रे अपलोड न केल्यामुळे अर्ज प्रतिपूर्ती करिता सेंड बॅक करण्यात येऊ नये. म्हणजेच काय, तर तुम्ही जर ही कागदपत्र अपलोड नाही केलात तर तुमचा अर्ज जो आहे तो परत पाठवला जातो, तो परत पाठवला जाऊ नये. ही बाब अधीनस्थ सर्व अधिकाऱ्यांच्या तात्काळ निदर्शनास आणावी. तर अशा प्रकारे शेतकरी मित्रो, आता महाडीबीटी वरील विविध योजनांचा लाभ घेण्यासाठी आपल्याला farmer id जे आहे ते अनिवार्य असणार आहे आणि तुम्ही farmer id टाकल्यामुळे तुमचा शेतकरी ओळखपत्र क्रमांक महाडीबीटीच्या कोणत्याही योजनेचा लाभ घेताना टाकल्यामुळे तुम्हाला सातबारा 8अ किंवा आधार कार्ड हे कागदपत्र अपलोड करण्याची आवश्यकता नाही. अशा प्रकारचा निर्णय जो आहे तो कृषी विभागाने घेतलेला आहे आणि या संदर्भातील प्रसिद्धी पत्रक जे आहे ते आयुक्तांनी सर्व जिल्ह्याच्या जिल्हा कृषी अधिकारी व तालुका कृषी अधिकाऱ्यांना पाठवलेला आहे. तर शेतकऱ्यांसाठी ही होती महत्त्वाची अशी माहिती, महत्त्वाची अशी अपडेट. ही अपडेट, ही माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन माहितीसाठी, नवनवीन अपडेटसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. चला भेटूयात पुढील नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.